दहशतवाद्याच्या हल्ल्यानंतर संपूर्ण देशात एकच संताप व्यक्त केला जात आहे. पर्यटकांवर करण्यात आलेल्या हल्ल्याचा पहिला व्हिडिओ समोर आलेला आहे. हा व्यक्ती काय बोलत आहे ते व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. जम्मू काश्मीरमधील बैसरनमधील खोऱ्यात दहशतवादी हल्ला झाला. दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकार ॲक्शन मोडवर येणार आहे का, असा सुद्धा सवाल अनेक लोकांनी उपस्थित केलेला आहे. आतापर्यंत सत्तावीस पर्यटक दगावले आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक व्यक्ती बैसरन खोऱ्यातील गवतात चालताना दिसत आहे. काही सेकंदात चालल्यानंतर गोळीबाराची घटना घडते. गोळीबारानंतर व्यक्ती घाबरून जातो, आजूबाजूला पाहायला सुरुवात करतो. या व्हिडिओमध्ये गोळीबार आणि लोकांच्या ओरडण्याचा आवाज येत आहे. व्हिडिओमधील दिसणाऱ्या व्यक्तीचा जीव वाचला आहे. त्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याने सुरक्षित असल्याची माहिती दिली आहे. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हळूहळू त्या दहशतवाद्यांचे फोटोसुद्धा सोशल मीडियावरती समोर येऊ लागलेले आहेत.
यहाँ पर अटैक हुआ है आतंकवादियों का. हम लोग बाल बाल बचे हैं, मगर परमात्मा रक्षा करेगा.